ए तिकडे हात लावू नका रे, हात लावाय नाही, पुढे जायचं नाही. कुठं आलोय आपण रे? कुठं आलोय? काय काय आहे
कनेरी मठ. घर घर
हे? सगळी माहिती आहे. काय काय माहिती आहे का?
ती इमारत बघा की.
ती डेअरी, ही विद्या मंदिर, हे विद्या मंदिर, ती पडेली डेअरी प्रकल्प, दूध प्रकल्प, हे जुना गड किल्ला म्हणायचं.
कुठली डेरे कुठं आहे? कुठं आहे? कुठं आहे?
हे सगळे अशी माहिती आहे बघा इथं. हे आहे का?
ह्याला काय म्हणायचं होतं ना?
हे बघा, ते दूध प्रकल्प ही जी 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 काय जुनं आहे का नाही ते सगळं आहे.
त्या
असं असते बघा, म्हणून साठी बघा येत नाही.
शाळा लिहिली. ही आपली शाळा आहे बघ.
कशी काय सुट्टी व्यवस्थित झाली ना?
ही शाळा ही आपली शाळा आहे. माझ्या विद्या मंदिर. काय
होय रे लेकरांनो, हे बघा इकडे कसं मोर बीर आहे इथं, आहे का?
ते मी बघितलंच बघितलं.
हे बघा, या इकडं, या तुम्हाला आणतो फिरवून, या इकडं. कसा आहे फोटो काढत्यार माणूस.
होय, थांबा तुझ्यापाशी जाते. इथं हात लावू, हात लावू ह्याला.
हात लावायला नाही कशाला, हात लावायला नाही, हात नाही लावायचा कशाला.
मी त्या हाताला लावणार.
हे बघा, हे बघण्यासारखं सगळं आहे का नाही? किती मस्त छान आहे. हे हरान, हे हरान पाडास, हे बारकं इकडं तळ्यातलं पाणी,
इकडनं चला, इकडनं. तळ्यातलं पाणी नव्हतं ते.
हे मग काय म्हणायचं याला, काय आहे ते?
पाणी नाही आहे त्याच्यात, ह्याच्यात पाणी नाही आहे पण.
हे ओरिजिनल दिसते ना सगळं.
होय. पप्पा, पप्पा खरं वाटते त्याच्यात जाऊच वाटते त्या घरात.
हात लावू नका.
पप्पा हो का, ते काय आहे ते काय करायला?
हे बघा, हे आहे का,
अगं बालकृष्ण, बालकृष्ण आहे पप्पा ते.
आहे का हे? कसं आहे, कसं आहे हे हारणं बिरणं कशी आहे ती? मस्त आहे ती का नाही?
पप्पा ते, पप्पा इकडनं इकडनं असं गेलो तिकडे एक.
छान सगळं. हे किती मस्त आहे इकडे. इथं
पप्पा इकडनं असं गेल्यानंतर ना
इकडं जाता येत नाही बाळ. हं?
तिथे एक आवाज आला.
हां, ते भूत बंगला आहे तिकडे पडेल.
पप्पा जाऊया की चला.
हिथं आत नाही, हिथं बाहेर निघायची जागा आहे. बंद झाली ते आता, आत जाता येत नाही आत.
नाही, माणसं गेलेली आलेली.
अरे बाळ माणसं ते ते आत कसं आहे का सिस्टीम,
होय.
हे सगळं असं बघण्यासारखं आत आहे. पण ते तिकडं जावं लागतं त्याला तिकीट काढून. आत्ता बंद झाले, सहा वाजता बंद होत असते.
आवाज पण तरी पण जातंय कोण कोण.
हां.